आता बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि राजकीय घडामोड. सरकारी काम आणि सहा महिने थांब ही आपल्याकडे एक म्हण आहेच. मात्र एखादं काम मंत्र्याचं किंवा त्याच्या नातलगाचं असेल तर मात्र फायलीचा प्रवास अतिशय वायू वेगानं होताना पाहायला मिळतो. याचं एक उत्तम उदाहरण समोर आलंय. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या भावजईच्या नावे मद्य परवाना मुंबईतून छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थलांतरित करताना शासकीय यंत्रणेनं जी काही तत्परता दाखवली आहे ती आता उजेडात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल झाली होती. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या मद्य परवाना फाईलचा हा वेगवान प्रवास आता उजेडात आलाय. संदीपान भुमरे यांच्या भावजईच्या नावे मद्य परवाना होता आणि त्याचा जो काही प्रवास झालेला आहे तो अतिशय वेगवान झाल्याबद्दल अर्थातच सरकारी कामासाठी, खासदारांच्या कामासाठी एवढी तत्परता कशी काय दाखवली जाते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अधिक माहिती घेऊयात Rahul Kulkarni यांच्याकडनं. राहुल, नेमका पूर्ण हा प्रकार काय आहे त्याबद्दल थोडं सांगाल?
मी असं म्हणतो की जर शर्यत लावली तर कासवाला सुद्धा मागं टाकेल असली आपली प्रशासकीय यंत्रणा आहे. पण त्याच प्रशासकीय यंत्रणेला जर कशाचा जोर असेल तर ती चित्त्याच्या वेगाने पळायला लागते. जर आपण त्याचे ग्राफिक्स आता दाखवायला लागलो ना की हे कसं चित्त्याच्या वेगाने सगळं काम झालं, दोन हजार तेवीस मध्ये मद्य परवाना कसा मिळाला, तर आपल्याला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही की मंत्र्याच्या नातलगासाठी ही यंत्रणा ही अशी भिंगरीला पाय लावल्यासारखी पळाली. आणि हे कसं उघड झालं तर औरंगाबाद खंडपीठामध्ये ह्या ज्या दोन याचिका दाखल आहेत त्या दोन याचिकेमुळे हे लक्षात आलं की हा वेग हा आपल्याला असा आश्चर्यचकित करायला लावणार आहे. काय आहे की भुमरे यांच्या भावजेला, तेही फार आश्चर्यकारक आहे की एका महिलेच्या नावावरती दारूचा परवाना मागितलाय.
हम्म
त्यांना दारूचा दुकान उघडायचं होतं, मग त्यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव लागतो, कारण आपल्याकडे नियम आहे अण्णा हजारे यांनी आंदोलन केल्यानंतर आपण ग्रामपंचायतीला ते बंधनकारक केलं की बाबा तुम्ही ते ठराव घ्या. ग्रामपंचायतीनं ठराव घेतला. ठराव घेतल्यानंतर मग आता प्रश्न आला की नवीन दारू दुकानाच्या ऐवजी आपल्याला हा बांधकाम परवाना कुठून मुंबईतनं वगैरे घेता येईल का, कारण ते मुंबईत होतं. आणि मग त्याचा जो वेग आपण बघितला की एक दिवस आधीच बांधकाम परवाना साठी अर्ज केला, त्याच्या दुसऱ्याच दिवशी मुंबईमध्येच त्या संबंधित यंत्रणेनं सुनावणी लावली, त्याच्या तिसऱ्याच दिवशी त्या संदर्भामध्ये परमिशन पण त्यांना अलॉट झाली. बरं, ज्या गावामध्ये तुम्हाला ना हरकत परवाना दिलाय तर त्याची पण पडताळणी महसूल विभागाला करावी लागते. तिकडे पण म्हणजे मुंबईत जशा गतिमान वेगाने प्रशासनाने काम केलं तसंच छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाच्या औरंगाबादमध्ये गतिमान पद्धतीनं प्रशासनानं काम केलं. कारण पडताळणी करायची, मग पडताळणीसाठी उपविभागीय अधिकारी किंवा तत्सम यंत्रणा जी कोणी असेल त्यांना सांगितलं की ह्या जे काही ग्रामपंचायतीनं ना हरकत दिले त्याची पडताळणी करा. ते पडताळणी पण झाली, ती पण किती वेगाने झाली तर ज्या दिवशी अर्ज आला त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगोलग मंडळ अधिकारी आणि तत्सम यंत्रणेने सांगितलं की हे सगळं बरोबर आहे. आता सगळ्यात आक्षेपार्ह भाग हा आहे की मुंबईमध्ये जो बिअर बार किंवा काय जे असेल मद्य मद्यालय, त्याचा परवाना हा नूतनीकरणासाठी आल्यानंतर त्याच्या आदल्याच दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी या दुकानाचं स्थलांतर झालं.
हम्म.
आता मला आठवतं की अशा दारूच्या संदर्भामध्ये भुमरे यांच्यावरती यापूर्वी पण आरोप झाले होते आणि तेव्हा ते असं म्हणाले होते की मी माझ्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्येच माझ्या व्यवसायाबद्दलची माहिती दिलेली आहे. म्हणजे सार्वजनिकरित्या त्यांनी हे मान्य केलेलं होतं तेव्हा की ते मद्य विक्रीच्या व्यवहारामध्ये, पण त्यांनी हे सांगितलं नव्हतं की त्यांच्या ज्या भावजई आहेत छाया भुमरे यांच्या पण नावावरती.
हम्म.
आता बघा, तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला पांढरहोळ ग्रामपंचायतीनं भुमरेच्या भावजई यांना ना हरकत दिलं.
हम्म.
आता त्याच्या पुढे जेव्हा मुंबईमध्ये सुनावणी सुरू झाली त्याच्यानंतरचा तर वेग जो मी आधी सांगितला तो अत्यंत वेगवान आहे आणि त्या वेगवान वेगामुळं सरळ सरळ असं दिसतं आहे की आज भुमरेंनी, कारण काही माध्यमांनी जेव्हा ह्या संदर्भातल्या बातम्या प्रकाशित केल्या तेव्हा भुमरेंनी असं म्हटलं की माझी तिथे कुठेही सही नाहीये आणि त्यामुळे मी या प्रकरणाशी निगडीत नाहीये.
हम्म.
ते बरोबर आहे, कागदोपत्री ते नेहमीच असं केलं जातं आणि त्यानंतर असं लक्षात येतं की त्याच्यात त्यांचा सहभाग नाहीये.
हम्म.
आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला मुद्रांक शुल्क स्वयंघोषित, कारण ते स्टॅम्प स्वतः अटेस्टेड घ्यावं लागतं. आठ दिवसापूर्वी म्हणजे एक ऑक्टोबरला मुंबईच्या बारचा परवाना स्थलांतरित करण्यासाठीचा अर्ज मुंबई जिल्हाधिकाऱ्यांना दिला. म्हणजे आठ डिसेंबरला स्टॅम्प खरेदी केला, एक डिसेंबरला बारचा परवाना स्थलांतरित करण्यासाठी अर्ज दिला, लगोलग नऊ डिसेंबरला जवाब झाला, स्वाक्षरी झाली आणि तो लगेच परवाना छत्रपती संभाजीनगरला हँडओव्हर झाला.
हम्म.
त्यामुळे हे कोणाच्या तरी बळाशिवाय झालेलं नाही आणि ते बळ कोणाचं असावं हे सर्वसामान्य प्रेक्षकांना कळतच की ते संदीपान भुमरे जरी म्हणाले की माझा त्यात थेट सहभाग नसला तरी ती शक्यता आहे की त्यांची सही नसेल, पण त्यांच्या प्रभावामुळं हे इतक्या गतीनं चित्त्याच्या वेगानं प्रशासनानं हे काम केलं.
अगदी. पण आपण बघतो राहुल सर की अशा कोणत्याही व्यावसायिकांमध्ये एकी असते, तर या सगळ्या ज्या मद्य परवानाधारक किंवा मद्याची विक्री करणाऱ्या सर्व व्यावसायिकांमध्ये एकजूट झाली तर या विरोधात काही आवाज उठवला जाऊ शकतो का?
हे आता फक्त औरंगाबाद खंडपीठात ठरेल, कारण ज्यांनी कोणी याचिका दाखल केली ते दोन याचिका करते. कसं आहे की हा नंबर दोनचा व्यवसाय आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे.
हम्म.
वाळू विक्री हा जसा नंबर दोनचा व्यवसाय आहे तसा दारू विक्री हा पण नंबर दोनचा व्यवसाय आहे.
हम्म.
त्यात सन्माननीय राजकारणी त्याच्यात आहेत, कारण स्वतःच अनेक साखर कारखानदारांचे डिस्लरीज आहेत, त्यामुळे आता त्याला पवित्र केलेलं आहे सगळ्यांनी.
हम्म.
हे कोणी संघटितपणे एकत्रित येईल म्हणून होणार नाही. फार फार तर मुख्यमंत्र्यांची राजकीय इच्छा असेल आणि त्याचे संकेत मिळताना मला दिसत आहेत, कारण संजय गायकवाडवरती पण कारवाईबद्दल मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलंय आणि एकनाथ शिंदे गटातल्या अनेक लोकांच्या ज्या नवनवीन भानगडी बाहेर येत आहेत, तर मुख्यमंत्र्यांनी जर राजकीय इच्छाशक्ती दाखवली तर भुमरे असतील, शिरसाट असतील, गायकवाड असतील, अशा सगळ्यांच्या विरोधामध्ये कमी कमीत कमी एक आपण ज्याला प्रतिकात्मक म्हणतो अशा पद्धतीची तरी कारवाई होईल.
हम्म.
पण ह्या प्रकार आता संदीपान भुमरेचं एक मोठं प्रकरण प्रज्ञा चालूच आहे ना, की त्यांच्या ड्रायव्हरने दीडशे कोटी रुपयाची जमीन विकत घेतलेली आहे ड्रायव्हरनी. आता हा सगळा भाग जो आहे तो मुख्यमंत्र्याच्या कक्षेत आहे. मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले तर काहीही होऊ शकतं, पण त्यांना आपल्या मंत्रिमंडळातल्या सहभागी असलेल्या पक्ष आणि सदस्यांची पण काळजी आहे की नाही हा खरा वेगळा प्रश्न आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय अशा पद्धतीनं भुमरेंवरती होत असलेले जे आरोप आहेत त्यावरती आता स्वतः मुख्यमंत्री काय बोलतात, सभागृहात हा कसा मुद्दा उपस्थित केला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.